जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब लाईक आणि बेल आयकॉन वर क्लिक करा आपली जनता न्यूज मध्ये ब्रेक नंतर आपलं सर्वांचं स्वागत पाहूयात महत्वाची बातमी महागाईच्या काळामध्ये पेट्रोलवर होणारा खर्च वाचवण्यासाठी तेवीस हजारांच्या सूटची बंपर ऑफर असलेली बिगॉस ई स्कूटर ही उत्तम पर्याय असून हडपसर वासियांसाठी बिगॉस ई स्कूटर विकत घेणं सोपं व्हावं याकरिता महालोन आणि एक्सचेंज मेळावा आयोजित केला असल्याची माहिती आरपीआय पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडी अध्यक्षा शशिकलाताई वाघमारे यांनी कन्नादान मंगल कार्यालय येथे बोलताना दिली आहे आरपीआय नेत्या शशिकला ताई वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली अनया मोटो यांच्या सौजन्यानं कन्यादान मंगल कार्यालय हडपसर येथे भव्य महालोन एक्सचेंज मेळावा आयोजित करण्यात आला होता या मेळाव्यामध्ये लोकप्रिय स्कूटर आकर्षक एक्सचेंज ऑफर फ्री इन्शुरन्स आणि तेवीस हजार रुपयांच्या सूटची बंपर ऑफर या विविध योजनेसहित ग्राहकांना उपलब्ध करून देण्यात आली आहे यावेळी आरपीआय हडपसर विधानसभा अध्यक्ष महादेव दंदी भाजप हडपसर विधानसभा महिला अध्यक्षा प्राध्यापिका शोभाताई लगड डॉक्टर शांतनू जगदाळे राष्ट्रवादीचे वैद्यकीय सेल प्रदेश कार्याध्यक्ष निनाथ टेमगिरे आरपीआय पुणे शहर उपाध्यक्ष संतोष खरात महादेव कांबळे माधुरीताई कांबळे आरपीआय नेते सतीश आल्हाट चतुर सर सुधाकर कांबळे संगीता बोरवडे मंडू अप्पा सोनवणे आरपीआय नेत्या वैशाली गुरगुडे छायाताई बोरुडे स्वरांजली वाघमारे शिल्पाताई बागडे रामदास चव्हाण सुनीता रायकर माधुरी पगडे संगीता सावंत शांताबाई गवळी मीना थोरात आदी मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या अनाया मोटो अजित बोटे अंकुश बेलुरे प्राजक्ता लोखंडे बिगॅस ऑटो प्रायव्हेट लिमिटेड चे रिजनल मॅनेजर शशांक चिन्हापूरकर टेरिटरी मॅनेजर संकेत जाचक हिरो फायनान्स चे टेरिटरी मॅनेजर शाश्वत मुखर्जी बजाजचे रिजनल मॅनेजर विपुल शिर्के आदी अधिकारी यावेळी नागरिकांच्या सेवेसाठी उपस्थित होते आज पाच ऑगस्ट उग, दोन हजार पंचवीस रोजी पश्चिम महाराष्ट्राच्या महिला आघाडी अध्यक्षा श्रीमती शशिकला ताई वाघमारे यांच्या मार, मार्गदर्शनाखाली आज भव्य लोन मेळावा एक्सचेंज मेळावा आम्ही घेतलेला आहे तरी आज विविध क्षेत्रातील महिलांनी भरपूर संख्येने प्रतिसाद दिला आणि आज आम्हाला खरंच आनंद होतो की आमच्याकडे आज बुकिंग्स आहेत त्या भरपूर आलेल्या आहेत तरी खास आग्रहा खातर आम्ही ही ऑफर पंधरा ऑगस्ट पर्यंत एक्सटेंड करत आहोत तरी सर्व लोकांनी अनया टी अनया एस अनया मोटो बिगॉसूम ला आकाशवाणीच्या समोर भेट द्यावी आणि ह्या विविध ऑफर्सचा लाभ घ्यावा ही ऑफर आम्ही एक्सटेंड करत आहोत पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत माझ्या गाड्या इलेक्ट्रिक गाड्या ज्या पेट्रोल दोनशे रुपये तुम्ही गाड्यामध्ये घालता आणि फिरताय आणि ह्या इलेक्ट्रिक गाड्या जर तुम्ही जर है है, चे चे का ह्या घेतल्या तर तुमच्या महिन्याचे सहा हजार वाचतात आणि प्रदूषण सुद्धा होणार नाही या या गाड्यांचा आज कन्यादान मध्ये मेळावा घ्यायचं कारण काय आहे की या गाड्याच्या बुकिंग आता सुद्धा दहा बारा बुकिंग झालेली आहे अजून बुकिंग व्हायला तब्येत आज कन्यादान मध्ये हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आता कन्यादान मध्ये माझ्या महिला पुष्कळ आलेल्या आहेत त्या महिलांनी बुकिंग सुद्धा केलेली आहे की तुम्ही सुद्धा या पंधरा तारखेपर्यंत ही बुकिंग राहणार आहे आणि हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश म्हणजे की आपल्याला पेट्रोल वाचवायचंय आणि इलेक्ट्रिकच्या गाड्या रोडला आलायच्या बिगॉस बाईक चे महालोन एक्सचेंज मेळावा घेण्यात आलेला आहे आणि ही खरी काळाची गरज आहे अनाया मोटर्स यांचे खरं स्वागत केले पाहिजेत या हे कारण खूप छान उपक्रम अनाया मोटर्स यांनी या ठिकाणी राबवलेला आहे बिगॉस बाईक ही आपण पाहतो की पेट्रोलचा खर्च खूप वाढलेला आहे आणि प्रत्येक घरामध्ये प्रत्येक लेडीज असेल मुलं असतील किंवा प्रत्येक जेन्ट असेल ही गाडी काळाची गरज आहे आणि पेट्रोलच्या दर वाढीमुळे इलेक्ट्रिक बाईक ही आज खूप महत्वाची झालेली आहे आपण पाहतो पुणे शहरामध्ये प्रदूषणचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि हे प्रदूषणचं प्रमाण जर कमी करायचं असेल तर इलेक्ट्रिक बाईक ही फार गरजेची आहे मोटर्स मोटर्सलाने आनेया मोटर्स आणि आने आईना आठोले गटाचा सॉरी पुणे पब्लिकन ऑफ इंडिया पश्चिम महाराष्ट्र ज्याचे अध्यक्ष शशिकांत वागमारी यांच्या मार्गदर्शनाने व अमेय मोटो यांच्या सोडलेने महालोड व महा एक्सचेंज मेळावा जो आयोजित करण्यात आलेला आहे या कार्यक्रमाला उपस्थितीमध्ये सर्व पक्षाचे मान्यवर आणि मोठा महिला वर्ग व नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते आणि खरोखर म्हणजे बिगस जे मोटर बाईक आहे ही खूप म्हणजे चांगल्या म्हणजे अट्रॅक्टिव्ह पद्धतीत बनवलेली आहे आणि खरोखर म्हणजे हे इलेक्ट्रिक बाईक जर बघितली तर कोणी जर बघितलं तरी म्हणणार की बा खूप चांगली गाडी आहे आणि या गाडीचा म्हणजे इलेक्ट्रिक बाईकचा उपयोग आपल्याला अशासाठी होतं की याच्यामध्ये आपलं आरोग्य चांगलं राहतं आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून म्हणजे प्रदूषण एवढं प्रमाणात वाढलेला आहे डिझेल पेट्रोल जर वा, वा, तर आप जर आपण वापरलं तर आपल्याला म्हणजे आरोग्याचा धोका निर्माण आणि इलेक्ट्रिक बाईक जर आपण जर वापरली तर आपण आरोग्यापासून म्हणजे निश्चिंत राहतो त्यासाठी इलेक्ट्रिक बाईक ही खूप महत्वाची आहे आणि दुसरी गोष्ट म्हणल्यानंतर की आपल्याला जर पैशाची बचत जर करायची म्हणलं तर इलेक्ट्रिक बाईक ही खूप योग्य आहे कारण की आपल्याला शंभर ते शंभर किलोमीटर जर म्हणजे जायचं असलं म्हणजे दिवसभरामध्ये माणूस शंभर किलोमीटर जातोच आणि त्याच्यासाठी पैसे आपल्याला मोजावे लागतात पेट्रोलसाठी दीडशे ते दोनशे रुपये आणि जर आपण इलेक्ट्रिक बाईक जर घेतली तर आपल्याला याला एक किंवा दोन युनिट आपला लाईट मीटर म्हणजे चढल फक्त आपले युनिट चढेल त्याच्यासाठी आपल्याला फक्त पंचवीस पैसे मोजावे लागणार आहेत पण मी आरपीआय आरपीआयचे पुणे जिल्हाध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट शशिकला ताई वाघमारे यांच्या मार्गदर्शनाने दर्शन, अनया मोटर्स या शाखेचं आपण उद्घाटन केलेलं आहे त्यांचा महालोन एक्सचेंज मिळावा आज होता आणि त्या निमित्ताने खूप सारे महिला वर्ग इथे उपस्थित होत्या त्यांनी खूप साऱ्या महिलांनी गाड्याची बुकिंग केलेली आहे आणि त्या बुकिंगच्या अंतर्गत त्यांचं खूप बचत होणार आहे जिथे त्यांना सहा हजार रुपये पेट्रोलला लागतात त्यांना दोनशे रुपये दोन दोनदा चार्जिंग केल्याने त्यांचा महिन्याचा खर्च वाचणार आहे आणि त्यांच्या खिशाला परवडणं असे त्यांना शशिकला ताईच्या तर्फे हा एकशे मेळावा झालेला आहे चार्जिंग बॅटरीच्या जर टू व्हीलर ह्या ठिकाणी महिलांना देण्याचं त्यांनी ठरवलं तर कमी दरामध्ये आणि कमी पैशामध्ये हे ते देणार आहेत आणि यामाग रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने शशिकला काही वाघमारे यांनी अतिशय सुंदर व्यवस्थित काम केलेलं आहे तळागाळापर्यंत जाऊन पार कॅन्टर बसूनच त्यांनी काम केलं आणि लोकांना सर्व सुविधा त्यांनी पोहोचत कराव्यात लोकांपर्यंत जनजागृतपणा त्यांनी केला लोकांना त्यातून चांगला फायदा व्हावा महिलांना पण विशेष टू व्हीलर गाडी चार्जिंगच्या बॅटरीचा कमी दरामध्ये मिळ मिळते आणि त्याचा उपयोग महिलांपर्यंत पोहोचतो व्हावा अतिशय सुंदर काम त्यांचं योग्य मार्गदर्शन ह्या ठिकाणी आहे आणि छान काम करतात त्यांना ह्या शुभेच्छा माझ्या आंबे कुटुंबियांकडे आज या ठिकाणी ताईंनी जे सगळ्यांसाठी एक चांगला उपक्रमाचा हे केलेला आहे तर भरपूर असं गाड्या तुम्ही बघत असाल पण पेलसेस जी कंपनी आहे त्याचं रिव्ह्यूज आणि याच्यानुसार आणि सर्व्हिस जी आहे ती ताईंच्या शोरूमला जर तुम्ही बघितलं असेल तर सर्वात उत्तम सर्व्हिस पूर्ण पुण्यामध्ये बघितली तर इथेच येथेच मिळते त्यामुळं आणि हा उपक्रम त्यांनी गोरगरीब गरीब जनतेसाठी असा हे की नॉर्मल कुणालाही घ्यायची असेल गाडी तर ते सगळ्यांना कमी किमतीत व चांगल्या दर्जाची गाडी उपलब्ध करून देण्यासाठी त्यांनी हा उपक्रम घेतलेला आहे तर मी सर्वांना शुभेच्छा देतो व नक्की सगळ्यांनी व्हिजिट करावी मी धन्यवाद आणि नानांच्या वतीने तुमच्या व्यवसायाला पण मी चांगल्या शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचाल चांगली हो आणि अशाच भरपूर अजून चांगले उपक्रम तुमच्याकडून मिळावा हो, अशी मी ईश्वर जत्नी प्रार्थना करू जनता दिवस राकेश वाघमारे पुणे જનતા ન્યૂઝ નવા શોધ નવી બાતમી